सुटला सेमी 6 सुटला. सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते आड्याल पाखरी आणि भुंगाची गाडी. अतिशय सुंदर अशी लढत झाली. आड्याल पळत होते कोसगाव अंबरनाथकर बदलापूरकर आणि पड्याल पळत होते मांगडेवाडी कात्रजकर. साई सागरनाना कोडे तांदोवाडी बारामती यांच्याकडून सुंदर गाडी आणली. आटील ड्रायव्हरना आटीलला 500चं बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना 500चं बक्षीस आलं. आटील ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. सेमी फायनल 6चा निकाल, निकाल आणि निकाल. 6चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून पाली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न.